Hi guys, कसे आहे तुम्ही?
तो कोपऱ्याचा नाही आणतो.
मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. माझ्या मम्मीच्या खुशी YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर गाईस, मी इथे बघतोय कार्टून आणि मम्मी काय बनवते? मम्मी काय बनवते?
Veg pulao,
veg pulao, veg pulao बनवते मम्मी. तर काय मी बॅक साईडने दाखवते तुम्हाला. बिर्याणी, पुलाव बिर्याणी आहे, व्हेज पुलाव बिर्याणी आहे.
व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव बिर्याणी बनवलेला आहे.
टेस्ट करा पप्पा.
तर गाईस तुम्ही पण या खायला बघा, टेस्ट करतो आपण.
आणि इथं मस्त मम्मानी मिरच्या बी फ्राय केल्या सोना.
हा
हा, मी पण खाईल, पण मला तिखट लागता तरी पण मी खाईन, पण मी नाही खाणार. हा, लई तिखट लागता.
चांगला नाही झाला
मस्त आहे. मला वांग पण
आणि ते वांगा आहे, हे बघा.
डोबडे डोबडे
आता मी टेस्ट करून
हे
येलो डोबडे.
बघतो.
बघा, इथे मिरच्या पण आहे गाईस, तुम्ही बघू शकता मस्तपैकी फ्राय केलेल्या आहेत मिरच्या.
मी तीन वांगे झाले दुपारी.
आणि हे बघा इथं मस्त आहे बघा बैंगन भरता आहे बघा, बघू शकता.
बैंगन भरता, हे बघा,
तर चला तर गाईस या जेवायला तुम्ही पण मस्तपैकी.
आणि आता आम्ही बिग बॉस बघून भेटतो ब्रेक के बाद.
हे बघा, ठीक आहे, हे बघा.
इकडे बघ,
चल
आम्ही बघतो आता बिग बॉस. भेटूया ब्रेकच्या नंतर, ब्रेक के बाद मिलेंगे.
आणि गाईस, मम्मी टेस्ट करून बघ बिर्याणी कशी झाली, बघ ना टेस्ट करून.
हम्म, भारी झाले का बोल.
गाईस, मी आता टेस्ट करतो. बटाटा बटाटा दे ना. गाईस, हे बघा, तुमच्यासाठी मी टेस्ट करतो. हा ला पहिला घास तुमच्यासाठी. हे बघा. हम्म.
Day three.
Can you move it along? I'm all out of time cards.
आज बघू शकता आज रात्रीचे आता दहा वाजलेले आहेत. हा काय आलं काय बोलते?
मी लावायला भीतीच वाटते.
हे बघा ते बटन निघालेले आहे आणि ते अशा प्रकारे आता आपण बघा इथं मस्तपैकी थोडंसं चिकन आणलेलं आहे अर्धा किलो, आणि त्याचं आपण काय बनवतो ते शिजायला टाकलेलं आहे. त्याचं काय बनवतो तुम्हाला काही दाखवतो. चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आज एक रेसिपी आहे छोटीशी, ती तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया काय करते.
चिली फ्लेक्स बनवायला
चिली फ्लेक्स त्याच्यावर लावायला.
थोडासाच टाकल व जास्त नाही टाकायचं.
चिली फ्लेक्स पण बनवत आहे काही, बघू शकता तुम्ही, रोटीला लावायला,
रोटीवर टाकायला,
रोटीवर टाकायला. तर अशा प्रकारे
काटिंग बन.
तर बघूया आपण. चला आता काही दाखवते शिजलं काही नाही ते दाखवते सोनू. बघा शिजलं एकदम. तर हे बघा चिकनचे पीस आहेत आणि आपण ते कशात टाकणार आहे आपण दाखवू, आपण पण खाऊ. हम्म. एक मम्मीला दे, एक तू खा. तर बघा गाईस अशा प्रकारे इथं आलेलं आहे आपले. हे बघा, आह, माझी आई भगवंता. हे बघा, आणि फुलपाखरू आमच्या घरात फिरते. हे बघा गाईस, ही ही का हा. तर बघा गाईस अशा प्रकारे तुम्हाला बोललो, हे चिकन आणि हे आहे पिठाची रोटी. आम्ही बनवत आहे पिझ्झा घरगुती पद्धतीने. तर बघा गाईस सोप्या पद्धतीने बनवत आहे. आणि हे बघा,
तो बी माझ्या पद्धतीचा आहे.
आणि हे बघा चीज आणि
आणि भावना कुसुम यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या हा
मी YouTube मधून नाही बघत आहे, माझ्या पद्धतीने मी बनवते.
हे बघा
आणि आहे चीज.
हे पाय भाकर, अंडा, अंडा
बस ठेव,
बस रे उंडिया उंडकिया.
पुरणार नाही ते बाळा, ठेव,
मम्मी करणार मी
हा पण पहिला त्याला चम्मच आण आता.
जा चम्मच घेऊन ये, जा जायला काय नाही करणार ते.
नाही नाही करणार ते. मेयोनीज कोणाला टाकायचंय, कोणाच्या पिझ्झावर? कैची आण कैची.
आणि हे बघा,
सॉस पण फोडायचा आहे. सॉस फोडलेला आहे.
हे बघा
हे शेजवान
मला नाही पाहिजे.
मेयोनीज नको नको ना, मला बी नको मेयोनीज.
मला बी नाही,
ते गोड गोड लागल मग काय फायदा.
मग पिझ्झा गोड थोडी असतो.
तिखट राहतो ना.
हे बघा अशा प्रकारे आपण शेजवान चटणी
एक एक खायचा भाऊ, पहिला सांगते कसं सोनू खाईल पहिला.
बस रे, कमी पडेल ना. हे बघा चिकनची पीस टाकत आहे आता आपण. हे बघा बघू शकता.
आणि आपण त्याच्यावरती चीज टाकणार.
बस
बस बस, एवढी नको देऊ मला प्लीज.
नको.
नको.
अशा प्रकारे आपण बघा शेजवान चटणी लावली आहे आणि त्याच्यावरती आपण चिकनचे पीस टाकलेले आहेत बघा मस्तपैकी.
मी मी मी
अरे बाबा कर.
आणि आता आपण त्याच्यात चीज हे करत आहोत.
अरे पण ते कसं करायचं ते माहिती नाही, चाललंय मोठा आहे की करायला पुढं.
थांब बाजू बाजू. हे बघा आपण चीज किसत आहोत. हे बघा माप अशा प्रकारे चीज पण किस आपण त्याच्यावर किस टाकलेलं आहे मस्तपैकी. गाईज तुम्ही पण गाईज तुम्ही पण घरगुती पद्धतीने बसवून बनवू शकता.
किसनी चीज ना चीज.
शी शी.
पिठाच्या रोटी भेटत आहे दुकानामध्ये पंचवीस रुपयाला दोन मस्तपैकी. चिकन आणायचं पाव किलो पन्नास रुपयाचं, चटणी आणायची वीस रुपयाची, शंभर रुपयामध्ये पिठा बनतो.
बस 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 बस.
बाहेर तीनशे चारशे पाचशे घेतात.
मला खिसून आवडतो कारण आहे ना ते ना चीज मस्त मेल्ट होतं सगळी बाजू. पण आता ते मेल्ट एकदमच झालेलं आहे, तर बघूया आपण तुकडे तुकडेच टाक.
चार बनव ना, नाही बनणार का?
आता एक एकच टाकते ना सगळ्या याच्यात,
ठीक आहे चालेल.
ते कमी होतं ना मग.
तर अशा प्रकारे चीज आपलं झालेलं आहे बघा गाईस, बघू शकता मस्तपैकी.
आता तवा फ्राय करून आण.
आता हे तवा फ्राय करून आणणार आहे.
तवा फ्राय नाही, याच्यातच करते मी. हे पीस काढून घेते.
याच्यात आपण करणार आहोत मस्तपैकी फ्राय. फ्राय झाल्यावर कटिंग करून आपण ते खाणार आहोत.
एवढं महागाचं आहे, वीस रुपयाचं एक आहे.
तिकडे कुठे आणला सोनू? लघवीला बाथरूम आहे का सोनू?
मग मी सोडणार आहे कागदाचं.
अशा प्रकारे बघा मस्तपैकी टाकलेलं आहे, बघू शकता गाईस. बाई लवकर कर, दहा साडे दहा झाले.
अरे मिनटं बी लागणार नाही त्याला व्हायला. हे चिकन मुळे थोडस हे झालं.
साडे तर झाले अभि नीट लागलं बी.
ते बंद कर, बाथरूम बंद कर ना. बाथरूम का चालू ठेवलंय?
चांगलं लागतं का हो चीज असं खाल्लेलं?
आता ते दुसरी पण भाकर बनव ना,
हं? हे ठेवून येते ना पहिला
दुसरी पण रेडी. आपण याच्यात काढत आहोत प्लेटीमध्ये आणि आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी हे बघा,
चिकनचे पीस. आता याच्यामध्ये ऑलरेडी तेल आहे, आपण हा धरायचा आणि असं ठेवून द्यायचं.
आणि हे बघा याच्यात टाकलेलं आहे आणि हे फ्राय होणार आहे आता मस्तपैकी. चला तर मग बघूया.
बघायचं आता मम्मी पिझ्झा फ्राय करते.
आपण थोड्या मिनिटासाठी आपण थोड्या मिनिटासाठी झाकून देऊ, तर नंतर मिळूया. बघा, पिझ्झा झालेला आहे आपला मस्त ठणठणीत. आता मम्मी कापती त्याला. अरे हाय. पहिले मम्मी टेस्ट करेल.
मस्त झालेलं आहे गाईज.
हे बघा, एकदम हॉटेलमधला झालाय हा मम्मी, हॉटेलमधला हॉटेलमधला पण मोठा असतो.
हे बघा गाईज,
फोटो काढ तिथे एक, हातात घे बरोबर, व्यवस्थित फोटो काढ.
हे बघा गाईज,
थांब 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 ना, तुझं पदर.
वरती बघ, बघ ना वरती.
हा थांब,
दे तुझा फोटो काढते असं खा, आ, असं कर.
तू पहिले खा ना, तू दाखवतो.
तुझं करते ना मी.
तर गाईस, आता मम्मी ते काढते.
हम्म
भारी भारी झालेलं आहे. थांब, आपण बघूया, टेस्ट करू.
हम्म यमी.
हम्म.
पहिला घास तुमच्यासाठी.
या गाईस, तुम्ही पण खायला.
हम्म, मस्त आहे, मस्त बनवला आणि याच्यात चीज विरघळून गेले.
मेल्ट झालं.
हा मिळेल. आणि याला शेजवान चटणी, शेजवान चटणी, पीस, चिकनचे पीस आणि हे कॉर्नर पीस आणि हे त्याच्यावर चीज टाकायचं आणि गरम करायचं.
खरंच खूप छान झालाय गाईस,
प्रायोजक स्पेशल पार्टनर टीव्हीएस ज्युपिटर, ताकदीचा फायदा आणि डायनिंग कलर
तर गाईस, हा दुसरा पिझ्झा.
एकदम क्रिस्पी झाला.
नॅचरल.
वरती कर ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.